युनिट दोन गुन्हा शाखा पुणे शहर भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन कडील खुनाच्या गुन्हयाचा कट कॉप्स चोवीस या विशेष पथकाने उधळला. दिनांक पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी कॉप्स चोवीस या विशेष पथकातील पोलीस अंमलदार कृष्णा आसाराम म्हस्के व सौरभ राजेंद्र साळवे हे कात्रज माशळ म्हणून पेट्रोलिंग करीत असताना हवेली हॉटेलच्या अलीकडील जग जगजीत इंजिनिअरिंग श्री लक्ष्मी गॅरेजच्या समोरील बाजूस मुख्य रोड लगत इसम नामे निखिल मुकेश तुसाम वय वर्ष एकोणीस राहणार एराई रोड काळेवाडी कोथरूड पुणे, अनिकेत संजय मळपटे वय वर्ष बावीस राहणार घर नंबर सोळा सुतारदरा दत्तनगर कोथरूड पुणे, एक विधी संघर्षित बालक हे तीन गावठी बनावटीचे पिस्तूल, नऊ जिवंत काडतुसे, दोन रिकाम्या मॅगझिनसह बेकायदेशीररित्या मिळून आल्याने तो मुद्देमाल जप्त करून त्यांच्या विरुद्ध भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एक्क्याण्णव दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार अधिनियम कलम तीन सह पंचवीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक तीन सह एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आरोप व बालकांकडे केले तपास ते एक इसमच्या कात्रज घाटामध्ये खून करण्यासाठी तीन पिस्तूल व नऊ काडतुसे घेऊन थांबवलेल्या तपासामध्ये निष्पन्न झाले आहे. सदरची कामगिरी ही माननीय अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे शहर श्री राजेश बनसोडे, माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हा पुणे शहर श्री पंकज देशमुख, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हा श्री पुणे शहर निखिल पिंगळे, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन पुणे शहर श्रीमती स्मर्तना पाटील, माननीय सहपोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवरे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक युनिट दोन गुन्हा शाखा प्रताप मानकर, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील पोलीस निरीक्षक राहुल कुमार खिलारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, कॉप्स चोवीस पथकाचे पोलीस अंमलदार कृष्णा आसाराम म्हस्के व सौरभ राजेंद्र साळवे, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील पोलीस अंमलदार प्रवीण पिसाळ, विठ्ठल चिपाडे, अभिनय चौधरी, किरण साबळे, सचिन सरपले, महेश बारगावकर, मंगेश पवार, निलेश खरमडे, मंगेश गायकवाड, मितेश चोरमोले, सागर बोरगे, तुकाराम सुतार, संदीप आगळे यांच्या पथकाने केलेली आहे. Jan Hakka Times उपसंपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.